नमस्कार मित्रांनो, दिवाळी या सणाची सुरुवात कशानं बरं होते? नक्कीच धनत्रयोदशीनं. धनतेरस म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात नवीन सोन्याचे दागिने, चांदीची नाणी, भांडी अर्थात पैशाची खरेदी. पण थांबा, तुम्हाला जर कोणी सांगितलं की धनत्रयोदशीचा खरा अर्थ फक्त बाहेरचा पैसा नाहीये तर तुमच्या आतलं आरोग्य आहे, तर आज आपण धनत्रयोदशीच्या निर्मितीची ती ऐतिहासिक थरारक कथा पाहणार आहोत. चला तर मग धनत्रयोदशीच्या तीन महत्त्वाच्या कथांमध्ये डुबकी मारूया. धनतेरसची उत्पत्ती एका रोचक लोककथेतून झाली आहे. ही गोष्ट आहे राजा हिमच्या सोळा वर्षाच्या पुत्राची. राजकुमाराच्या कुंडलीमध्ये एक भयंकर भविष्य लिहिलं होतं. लग्नाच्या आधी अगदी चौथ्या रात्री त्याचा सर्पदंश होईल आणि त्याचा मृत्यू होईल. पण त्याची नवीन विवाहित पत्नी खूपच चतुर होती. मृत्यूची ती काळरात्र आली, पत्नीनं हार मानली नाही. तिनं काय केलं माहितीये? सर्पदंशापासून वाचवलं. तिनं आपल्या शयनकक्षाच्या म्हणजे बेडरूमच्या दारावरती आपले सगळे दागिने, सोने चांदी आणि ढिगभर नाणी जमा केली. तिनं त्या ढिगाऱ्याभोवती असंख्य दिवे लावले आणि त्या दिव्यांची एक भिंतच उभी केली. तिनं आपल्या पतीला झोपूच दिलं नाही. रात्रभर त्याला गोड कथा सांगितल्या आणि गाणी गायली. मध्यरात्री मृत्यूचा देव यमराज सर्पाचे रूप घेऊन राजकुमाराच्या दारापाशी आले, पण त्या दिव्यांच्या आणि दागिन्यांच्या प्रचंड तेजाने त्याचे डोळे दिपून गेले आणि ते कक्षात प्रवेशच करू शकले नाहीत. सर्पाला नाणी आणि दागिन्यांच्या ढिगाऱ्यावरच थांबून राहावे लागले. रात्रभर तो तिथेच गुंडाळी करून बसून राहिला. सकाळ झाली, यमराजाला म्हणजे सर्पाला रिकाम्या हाताने परतावे लागले. पत्नीच्या या चतुराईमुळे त्या सोळा वर्षीय राजकुमाराचे प्राण वाचले. त्याच दिवसापासून या कथेमुळे धनत्रयोदशीचा संबंध धन म्हणजे पैसा आणि सौभाग्य याच्याशी जोडला गेला. म्हणूनच आजही आपण या दिवशी सोनं, चांदी किंवा नवीन भांडी खरेदी करतो आणि यामुळे घरात अपार समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. पण मित्रांनो, धनतेरसची दुसरी आणि महत्त्वाची कथा तुम्हाला माहित आहे का? या दिवसाला धन्वंतरी जयंती आणि राष्ट्रीय Ayurveda दिवस म्हणून सुद्धा ओळखलं जातं. धनत्रयोदशी हा गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस नंतरचा दिवस. आपल्या भागवत पुराण आणि महाभारतात सांगितल्याप्रमाणे एकदा देव आणि असुरांनी मिळून समुद्र मंथन केलं आणि त्या मंथनामधून चौदा रत्न बाहेर आली. कामधेनू गाय, पारिजातक वनस्पती आणि इतर रत्न सुद्धा आली. या रत्नांमध्ये सर्वात शेवटी एक तेजस्वी भव्य देवता अमृत कलश घेऊन प्रकट झाली. तेच होते भगवान धन्वंतरी. अमृत कलश म्हणजे पंचगव्य महारसायन. अमृत म्हणजे अमरत्वाचा उपाय आणि अमृत म्हणजे आरोग्याचं वरदान. पंचगव्य महारसायन म्हणजे Ayurveda. धन्वंतरी हेच ते पहिले ऋषी होते ज्यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी आयुर्वेदाचे ज्ञान जगाला दिले. आरोग्य, तेज आणि आयु आणि शस्त्रचिकित्सा म्हणजे सर्जरी या सर्वाचे ते प्रणेते होते. त्यांनीच आयुर्वेदाचे आठ अंगामध्ये म्हणजे कायाचिकित्सा, अंतर्गत औषध, बालरोग चिकित्सा, भूतविद्या म्हणजे मानसोपचार, शल्यचिकित्सा म्हणजे शस्त्रक्रिया, शालक्यतंत्र म्हणजे डोळे कान, अगततंत्र म्हणजे विषविज्ञान, रसायनतंत्र म्हणजे पुनरुज्जीवन आणि वृद्धत्व आणि वाजीकरण तंत्र म्हणजे प्रजनन क्षमता आणि लैंगिक आरोग्य याचा समावेश आहे. अशा प्रकारे विभागून रोग निवारणाची एक वेगळी पद्धत विकसित केली. स्कंद पुराणानुसार शरद पौर्णिमेला चंद्र द्वादशीला कामधेनू गाय आणि त्रयोदशीला धनतेरस म्हणजे भगवान धन्वंतरी सागर मंथनातून उत्पन्न झाले. म्हणूनच लक्षात ठेवा, धनतेरस हा केवळ बाह्य समृद्धीचा सण नाहीये, तर आपल्या आंतरिक नूतनीकरण आणि आरोग्याचा उत्सव आहे. कारण आरोग्य हीच सर्वात मोठी संपत्ती आहे. सर्व भय सर्व रोग नाशक देवचिकित्सक आरोग्य देव धन्वंतरी. आता आपण धनत्रयोदशी आणि आरोग्य याचा संबंध अजून मजबूत करूया. गोमाता ही Ayurveda ची आधारशिला आहे, म्हणूनच या दोन्हींचा किती संबंध आहे ते पाहूया. आपले हे पूर्ण शरीर बनले आहे पंचमहाभूतांपासून. जेव्हा शरीरातील या तत्वांचा समतोल बिघडतो तेव्हा रोग येतात. पण भगवान धन्वंतरींनी दिलेलं ज्ञान आणि भारतीय गोवंशापासून मिळणारे पंचगव्य म्हणजे गायीचे पाच पदार्थ या पंचतत्वांचा समतोल दीर्घकाळ टिकवून ठेवतात. गायीची वेगवेगळी गव्य, त्याचे गुणविशेष आणि महत्त्व सुद्धा समजून घेऊया आणि ते काय काम करते ते बघूया. आता गोदुग्ध म्हणजे दूध हे अठरा पोषण मूल्य असलेले, तान्ह्या बाळापासून ते वृद्धांपर्यंत सहज पचणारे, अमृत क्षीर भोजनम सर्व औषधांचं ते सार आहे. तक्र म्हणजे ताक, पचायला ते हलकं असतं, जठराग्नी वाढवणारं असतं. तक्र शुक्रस्य दुर्लभ म्हणजे ते वातनाशक आहे, मूत्राशय विकारांवरती प्रभावी आहे. घृत म्हणजे शुद्ध तूप, बुद्धी स्मरणशक्ती वाढवणारं, विष नाशक करणारे, ज्वरनाशक करणारे. घृतम प्राश्य विशुद्धती अनेक औषधांच्या संयोगातून कार्य करणारे असे ते आहे. गोमूत्र चोवीस शरीर संतुलनाचे तत्व आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणार आहे. गोमूत्र धन्वंतरी म्हणतात. रक्त शुद्ध करते, अतिरिक्त मेद आणि फॅट घटवते, अँटीबॅक्टेरियल सुद्धा आहे. गोमय म्हणजे शेण, गोमूत्र, गोदुग्ध, ताक आणि तूप याच्या मिश्रणातून तयार होतं पंचगव्य महारसायन. हे महारसायन अनेक दुर्धर असाध्य व्याधींपासून मात करून लोकांना आरोग्यपूर्ण जीवन देत आहे. आज जेव्हा जग अँटीबायोटिकचा दुष्परिणामाशी झगड झगडत आहे तेव्हा Ayurveda कडे परतणं हाच एक उत्तम उपाय आहे. धन्वंतरींनी दिलेल्या या विज्ञानाला वैज्ञानिक कसोटीवर सिद्ध करण्यासाठी सरकारनेही याला प्राथमिकता दिली पाहिजे. धनतेरस कशी बरं साजरी करावी याबद्दल काही सोपे आणि महत्त्वाचे नियम आहेत. या दिवशी भगवान धन्वंतरीची अवश्य पूजा करा, आरोग्याचं वरदान मागा, आपले आणि आपल्या कुटुंबाचे स्वास्थ्य आपले आणि आपल्या कुटुंबाचे स्वास्थ्य उत्तम राहावे यासाठी प्रार्थना करा. ओम धन्वंतरे नमा वंदे धन्वंतरीम तम निखिल दलवन प्रौढा दाग्वाग्लिनम याचा जप करा. त्याच्या हातात असलेल्या अमृत कलशातून आपल्याला आरोग्य प्राप्त होत आहे अशी भावना ठेवा. खरेदीची परंपरा आहेच, पण पितळ, ब्रास किंवा इतर धातूंची खरेदी करण्यामागं कारण आहे की भगवान धन्वंतरींचं प्रिय धातू म्हणजे पितळ आहे. केवळ सोनं चांदी नव्हे तर धान्य, धन याची सुद्धा खरेदी करा. हे धान्य समृद्धीचं आणि अन्नपूर्णेचं प्रतीक आहे. या दिवशी नवीन झाडू विकत घ्या, त्याचे पूजन करा, कारण तो घरातील नकारात्मकता आणि रोगराई सुद्धा दूर करतो. संध्याकाळच्या वेळेस घरात, दुकानात, मंदिरामध्ये आणि गोशाळेमध्ये, त्याचबरोबर तुळशीजवळ सुद्धा दिवे लावा. मृत्यूवरती विजय मिळवण्यासाठी आणि यमराजाला प्रसन्न करण्यासाठी दाराबाहेर एक पणतीमध्ये तेल टाकून दिवा लावा, याला यमदीपदान म्हणतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यात आरोग्य रक्षणाचा नियम पाळण्याचा संकल्प करा. व्यायामाला, सात्विक आहाराला आणि नैसर्गिक जीवनशैलीला महत्त्व द्या.
धन्वंतरी जयंतीचा हा दिवस विद्यापूजन आहे, जिथे आपण निसर्ग, वनस्पती आणि आरोग्याच्या नियमाविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. मित्रांनो, धन्वंतरींनी शल्यचिकित्सा म्हणजे सर्जरी असो किंवा गोवंशाचे दान असो, आपल्याला एक महान आदर्श ठेवा दिलाय. या धनत्रयोदशीला आपण नवीन संकल्प करूया की पहिले सुख म्हणजे निरोगी काया आणि दुजे सुख म्हणजे घरमे माया. लक्ष्मीजींना दुसरे स्थान द्यायचे, कारण लक्ष्मीचा उपभोग घेण्यासाठी निरोगी शरीर हेच खरे धन आहे. चला तर मग आरोग्य आणि समृद्धी हा महाउत्सव पूर्ण जागरूकतेने साजरा करूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, हा महत्त्वपूर्ण अर्थ इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. ओम धन्वंतरे नमः.